नारायण एकशे पंच्याहत्तर, चेतन पंडित नरोटे पाचशे बहात्तर, देवेंद्र राजेश कोटे आठ हजार तीनशे चौऱ्याऐंशी, प्रोफेसर डॉक्टर सुभाष खंडेराव गायकवाड बेचाळीस, खिजर कुद्दूस पिरजादे चार, फारुख मकबूल शाब्दी एक हजार चारशे नऊ, मनीष मधुकर कोमटी दहा, रविकांत रेवप्पा बनसोडे सहा, श्रीनिवास रंगप्पा संगेपाग एकोणचाळीस, तौफिक इस्माईल शेख पैलवान सहा, दत्ता विठ्ठल थोरात पाच, देवीदास शंकर दुपारगुडे पाच, प्रदीप नीलकंठ सर्जन सहा, मनीष सुभाष गायकवाड वीस, योगेश सुभाष सिद्धगणे चार, रवी सायना मेत्रे नायक एकवीस, ॲडव्होकेट रोहित मोरे पाच, विक्रम उत्तम कसबे एक, एम डी सैफन शेख पन्नास, डॉक्टर संदीप शंकरराव वाडके पंधरा, वरील पैकी कोणी नाही सव्वीस. सातव्या फेरी मध्ये मोजण्यात आलेली मतांची एकूण संख्या दहा हजार आठशे पाच. सातव्या फेरी अखेर उमेदवार निहाय एकूण क्युम्युलेटिव्ह पडलेली मते पुढील प्रमाणे. आडम नरसय्या नारायण एक हजार दोनशे एकोणपन्नास, चेतन पंडित नरोटे चार हजार दोनशे ब्याण्णव, देवेंद्र राजेश कोठे चाळीस हजार एकशे नव्याण्णव, प्रोफेसर डॉक्टर सुभाष खंडेराव गायकवाड एकशे ब्याऐंशी, खिजर कुद्दूस पिरजादे त्रेसष्ट, फारुख मकबूल शाब्दी वीस हजार नऊशे वीस, मनीष मधुकर कोमटी शहात्तर, रविकांत रेवप्पा बनसोडे एकवीस, श्रीनिवास रंगप्पा संगेपाग एकशे सव्वीस, तौफिक इस्माईल शेख पैलवान एकशे एकोणचाळीस, दत्ता विठ्ठल थोरात एकोणपन्नास, देवीदास शंकर दुपारगुडे तेवीस, प्रदीप नीलकंठ सर्जन वीस, मनीष सुभाष गायकवाड पंच्याण्णव, योगेश सुभाष सिद्धगणे एकोणीस, रवी सायन्ना मेत्रे नायक त्र्याण्णव, ॲडव्होकेट रोहित मोरे साठ, विक्रम उत्तम कसबे चोवीस, एम डी सैफन शेख एकशे एकाहत्तर, डॉक्टर संदीप शंकरराव आडके सदुसष्ट, वरीलपैकी कोणी नाही एकशे सत्तेचाळीस. सातव्या फेरी अखेर मोजण्यात आलेली एकूण मते अडुसष्ट हजार पस्तीस. धन्यवाद.
दररोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या पी न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.